नमस्कार मंडळी, मी दिव्या तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे 28 ऑक्टोंबर, प्रिशूचा बर्थडे. तर ती 3 वर्षाची झाली आज. तर आज आम्ही इकडं मामाच्या इथं आलेलो आहोत दिवाळीसाठी. तर आता बघू प्रिशूचा बर्थडे कुठं होतो, कसा होतो, तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर तिचं खूप दिवसांनी चालू आहे की माझा बर्थडे हॉटेलमध्ये करा, हॉटेलमध्ये करा. तर बघू आता काय होतं संध्याकाळपर्यंत. सकाळी सकाळी उठल्यानंतर प्रिशूला सगळेच जण विश करत होते बर्थडेचं, मामा, मामाची मुलं. तर बघा दोघं जण दोन साईडला झोपलेले आहेत तिच्या. तिथं गेल्यानंतर तिला थोडं पण सोडत नाही ते आणि प्रिशूला पण खूप जास्त आवडतं त्यांच्यासोबत खेळायला. आता प्रिशूचा बर्थडे आहे. आता 4 वाजले, आम्हाला आवरायचं आहे. इथं माझ्या मामाची मुलगी आलेली आहे भेटायला, जायचंय म्हणून. आणि ही तिची छोटी क्यूट मुलगी आहे बघा. हस हस ना.
त्याच्यात हसायचं.
तर शेवटी आम्ही प्रिशूचा बर्थडे हॉटेलमध्येच करायचं ठरवलं, कारण तिचं खूप दिवसापासून चालू होतं त्यामुळं. आणि बर्थडे झाल्यानंतर आम्हाला तिकून तिकडंच प्रिशूच्या मामाच्या इथं जायचं होतं, त्यामुळे आम्ही बॅग वगैरे सगळं पॅक करून ठेवलं. बर्थडेसाठी शुभम पण आलेला होता मामाच्या इथेच. बघा मस्त मी तर रेडी झालेली आहे आणि आमच्या सगळ्यांचं आवरलं आणि बर्थडे गर्ल अजून तशीच आहे. तिचं आवरायचं आहे आता. आधीपासून आवरून ठेवलं असतं तर बर्थडेच्या टायमापर्यंत तिने परत खराब करून टाकले असते ड्रेस वगैरे, त्यामुळे तिचं अगोदर नाही आवरलं, तर आता आवरते तिचं. तर बघा बर्थडेसाठी मी एकदम साधी सिंपलच साडी घातली होती आणि एकदम सिंपल मेकअप केला होता. चला आवरलं आमचं आता. हे बघा इथं मामीचं पण आवरलं. आता तिथं प्रिशूला इथं ओवाळायचं होतं, पण ती इथं नाही म्हणते, हॉटेलमध्ये चला म्हणतीये, त्यामुळं मग आम्ही तिथंच ताट घेतोय आता. आणि बघा इथं शुभमचं पण आवरलं. आणि प्रिशू हाय कर, हाय. चला मला बर्थडे माझ्या.
चला
कुठं करायचा?
हातामध्ये
घरी करू ना. <laughs> तर तिचं खूप दिवसापासून चालू आहे हॉटेलमध्ये बर्थडे करायचा, हॉटेलमध्ये करायचा, त्यामुळं आम्ही आता हॉटेलमध्ये चाललो, नाहीतर इथंच करायचं होतं आम्हाला. हे बघा प्रिशू मस्त रेडी झालेली आहे. आणि हे का बरं आहे का असं, हे का बरं आहे असं?
ते फॅशन आहे.
कोणती
ती अशी फाटली.
फॅशन आहे का? फाटलेल.
काय पुरुष आहे?
ती आपली
काय आहे? अ बाई, काय आहे हे? काय हे?
पिण्याची शाक्ती.
काय?
आता शुभम म्हणे हे खाली कस काय तुझ्या ड्रेसचं, तर ती त्याला म्हणते किती फॅशन आहे. चला मामी, चला ना, आवरलं?
आवरलं नाही अजून, चाललं लोक.
बर्थडे करलं तर भारी झाली मस्त.
भैया म्हणे आज का बरं आहे, ती म्हणते फॅशन आहे ती. चल आम्हाला तिकून तिकडेच जायचंय, त्यामुळे इथं आम्ही पिशव्या पण घेऊन चाललो सोबत.
तिकडे तिकडे.
हा, सगळं आवरल्यानंतर आम्ही निघालो आता हॉटेलमध्ये जाण्यासाठी. इथं मामाच्या घराजवळच होती ती हॉटेल, तर तिथंच गेलो होतो आम्ही. आता आम्ही आत्ताच आलो हॉटेलमध्ये. आता प्रिशूचे पप्पा आणि प्रिशूचे आतू येणार आहे, तर तोपर्यंत आम्ही थांबतो इथं हॉटेलमध्ये चाललो आता. आतमध्ये जाऊन बघितलं पण आम्हाला बाहेरच छान वाटलं, त्यामुळे मग आम्ही बाहेरच बसलो. आणि शुभम मामा गेलेले होते केक आणण्यासाठी, तर ते केक घेऊन आलेत. आणि थोड्याच वेळामध्ये प्रिशूच्या आतून त्या पण आलेल्या होत्या. असती ती आता गिफ्ट आणलं, माझी साडी सोड शिर.
हो ना, गिफ्ट भेटतच नव्हतं.
हो का,
किती मस्त दिसतीये. Happy birthday
कर ना, हॅपी बर्थडे, thank you मान. इथे येऊन बराच वेळ झाला पण अजून ते आलेच नाही प्रिशूचे पप्पा. तर तोपर्यंत म्हटलं प्रिशूचे फोटो काढून घ्या, नाहीतर प्रिशूचा एकदम मूड खराब झाला की प्रिशू एक पण फोटो काढून देणार नाही. काय माहिती आता काय करते समोर, तर बघू आता. पळते नुसतं, एक पण फोटो काढून देत नाही आम्हाला. तर थोड्याच वेळामध्ये आले होते प्रिशूचे पप्पा. तर पप्पाला बऱ्याच दिवसांनी बघून प्रिशू खूप खुश झाली होती. आणि बघा प्रिशूला बर्थडेच्या अगोदर हे गिफ्टच खोलून बघायचं होतं, ऐकतच नव्हती थोडं पण. तर मामीने घरूनच तिचं औक्षण करण्यासाठी ताट वगैरे आणलं होतं, तर तेच तयार करत होत्या त्या इकडं. प्रिशूला नवीन ड्रेस घालायची आवरायची खूप हौस आहे, पण फोटो काढायचं म्हटलं कॅमेरा ऑन केला की लगेच साईडला बघून घेती. तिला खूप जीवार येतो फोटो काढायचं, काढूच देत नाही ती. खूप नखरे चालू होते तिचे फोटो काढून द्यायच्या वेळेस. तर बघा कशी करत आहे. थोडेफार फोटो काढले बळजबरी, पण गिफ्ट ओपन केल्याशिवाय केकच कट करणार नाही असं म्हणत होती, त्यामुळे मग ते गिफ्ट ओपनच करावं लागलं आम्हाला. तर फायनली हे होतं बर्थडे गिफ्ट. तर बार्बी सेट होता तो, खूप छान सेट आहे तो लहान मुलांना खेळण्यासाठी. गिफ्ट ओपन केल्यानंतरच मॅडमने इथे मग कुंकू लावून दिलं आणि औक्षण करू दिलं, नाहीतर काहीच करू देत नव्हती. आणि केक दिसल्यानंतर तिला त्यावरती त्या जेम्सच्या गोळ्या होत्या, तर त्याच खायच्या होत्या, तर तिचे पप्पा तिला ते देत होते.
राहिली ती. ए, हसू नका रे, ती ऑकवर्ड आहे.
बघा, प्रिशू 3 वर्षाची झाली तरीसुद्धा तिने बर्थडे व्यवस्थित करू दिला नाही. त्यामुळे आम्ही तिचा फर्स्ट बर्थडे आणि सेकंड बर्थडे घरामध्येच केला होता छोटा. जेव्हा फर्स्ट बर्थडे होता तिचा तर ती गर्दी बघूनच रडायला लागायची, त्यामुळे मग आम्ही जास्त कुणालाच बोलवलं नव्हतं. आणि दुसरा बर्थडे पण आम्ही घरातल्या घरातच केला होता तिचा. बळजबरी तिला कसतरी नादी लावून आम्ही केक वगैरे कट केला आणि तिला केक भरवला, थोडेफार काही फोटोज काढले. त्यात बघा कसं करत होती ती.
हो, इकडे बघ प्रिशू.
प्रिशूने काही कोणासोबत जास्त फोटो काढू दिले नाहीत, त्यामुळे आमचं लवकर आवरलं तिकडचं. आणि त्यानंतर मग आम्ही आलो लगेच जेवण करायला. जेवण येईपर्यंत आम्ही सगळ्यांसाठी अगोदर मसाला पापड मागितले होते, तर अगोदर सगळ्यांनी ते खाल्ले. त्यानंतर जेवण आलं, आम्ही सगळ्यांनी मस्त जेवण केलं. सगळ्यांसोबत बर्थडे सेलिब्रेशन करून खरंच खूप छान वाटलं होतं.
जेवण मस्त, एकदम भारी.
प्रिशूने एक पण फोटो नाही काढून दिला पण.
हो ना, म्हणून आता आम्ही आमचे फोटो काढायला जातोय.
हा, चला, हे पहा, बर्थडे झाल्यानंतर घरी जायचं, मग घरीच जायचंय ना आपल्याला आता. काय काय इथं सोप वाटायला आहे.
सोप वाटायला सोप.
हो का? किती पगार आहे तुला?
2 रुपये.
काय?
चला ए, चला श्रेयस, चल तेजस.
करून चालले मग?
नाही का प्रिशूचे, प्रिशूचे. चला आमच्या घरी.
नका आता.
बाय. दादा.
मामा मामी सगळे त्यांच्या घरी गेले. गौरी दिदी आणि नंदिनी पण त्यांच्या घरी गेल्या आणि आम्ही निघालो आमच्या घरी जायला. तर असा झाला प्रिशूचा बर्थडे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.